कोण बोलणार बोलणार कोण?
मी मग सांगोला तालुक्यातला आहे. आज मग तीन आठवडे झालं बाजार बंद आहे. माझी जनावर विकायची आहेत, माझ्या शेतीला औषध नाही, माझी मुलं दवाखान्यात आहेत, तरी मला हे जनावर बाजारात कोण घेत नाहीत. ते जनावर मी महागारी नेतोय. पण असं करून मी जर भागे नाही तरी सरकारने याच्यावर जरा तात्काळ नियोजन काय तर करून आम्हाला मार्गी लावावं, हीच माझी मागणी आहे.
आमची मागणी आहे, शेतकऱ्यांकडे जे भाकड जनावर आहेत, जे दूध देत नाही, त्यांचा सध्या शेतकऱ्यांना काही फायदा नाही, त्या जनावरांना सांभाळावं लागतंय. आज जर्सी गायचे जे खोंड असते, वासरू असते, त्याला सांभाळणं म्हणजे तो काही शेतीत काम करू शकत नाही बैल होऊन. त्यामुळं अशी जनावरं शेतकरी विकत असतो आणि शेतकऱ्यांनी विकल्यानंतर ह्या जे कुरेशी समाजाचे लोक आहेत, व्यापार करतात, असे लोक त्या जनावरांना त्या जर्सी गायच्या खोंडाला, वासराला घेऊन जात असताना हे काही तथाकथित गोरक्षक त्या जनावरांना अडवतात, त्यांना जनावरे जप्त करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात. तथापि पर्यायी या लोकांनी व्यापार बंद केला आहे. आज शेतकऱ्यावर या भाकड जनावरांना सांभाळण्याचा भार पडत आहे. हे जे जर्सी गायचे खोंड आहेत त्यांचा बोजा पडत आहेत. म्हणून शासनाने खरं तर गोहत्या बंदी कायदा उठवावा किंवा त्याच्यामध्ये स्पष्टीकरण आणावं. जर्सी गायचे जे खोंड आहेत, भाकड जनावर आहेत, यांना व्यापार करण्यासाठी काही हरकत नाही असं द्यावं. नसेल तर आम्हाला शेतकऱ्यांना प्रति जनावर सांभाळण्यासाठी म्हणून त्याला एक लाख रुपयाचं अनुदान वार्षिक द्यावं. जे भाकड जनावर आहेत त्यांना सांभाळण्याचे सध्या शेतकऱ्यावर आर्थिक बोजा पडत असल्यामुळे शेतकऱ्या शासनाने कमीत कमी त्यांना एक लाख रुपये अनुदान द्यावं, अन्यथा या कायद्यामध्ये जरूर बदल करावा. चला चला.
नहीं, आज ये जो भव्य मोर्चा आप देख रहे हो सोलापुर शहर में, ये किसी एक समाज का या एक धर्म का या एक व्यवसाय का मोर्चा नहीं है. इसमें बड़ी संख्या में शेतकरी शामिल हुए हैं और हम लोग की लड़ाई भी यही है कि ये जो शेतकरियों के साथ अन्याय हो रहा है,
काय नेमकी मागणी असणार आहे तुमची? एक मिनिट,
ये जो आ, ये सरकार से हम लोग यही मांगनी कर रहे हैं कि ये जो शेतकरी हैं, जो आज पूरे राज्य में आप देख सकते हैं कि शेतकरी आत्महत्या कितनी हो रही है, तो मेरा सरकार से ये सवाल है कि शेतकरी ये जो काला कानून ला, लाए हैं जिसमें जो भाकड़ जानवर है उसको भी काटने से मनाही हो रही है, रास उनके ट्रांसपोर्टेशन पे प्रॉब्लम हो रहा है, ये जो गौ रक्षक के नाम पर गुंडागर्दी हो रही है, तो इसके इसकी वजह से शेतकरी पीड़ित है। और हम लोग यही चाहते हैं कि सरकार ये काला कानून वापस ले ताकि और शेतकरियों की हत्या ना हो। गड़बड़ बहुत है।
Continue continue.
हम लोग सरकार से यही चाहेंगे कि सरकार इस कानून को वापस ले ताकि जो गोर गरीब शेतकरी है और इस व्यवसाय से जुड़े हुए जितने भी लोग हैं, जैसे हमारे खाटिक समाज, कुरेशी समाज के भी लोग हैं, जिन जिन्होंने पिछले पंद्रह बीस दिन से ये सम पुकारा है कि सरकार क्या उनके आ, बच्चों की, उनके परिवार की फिक्र कर रही है, उनका कारोबार बंद है। तो मैं ये चाहता हूँ कि सरकार जिस तरह जिस तरह से एक जो कोल्हापुर की हथनी है माधुरी, उसको लाने के लिए प्रयास कर रही है, तो मैं समझता हूँ वैसा ही प्रयास अगर हमारे शेतकरियों को बचाने के लिए हो जाए तो हमारे शेतकरी जीवित रहेंगे। आप।